जानी, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है जानी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, दुपारीच व्हिडिओ मी का करतोय, काहीतरी कारण असल्याशिवाय मी व्हिडिओ करत नाही. आणि आत्ताच एका वृत्तवाहिनीला रणजित कासलेंनी मुलाखत दिली. निलंबित पी एस आय रणजित कासले, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होती आहे, त्या रणजित केसले कासलेंनी सांगितलं, देर आहे दुरुस्त आहे, मला काही कमिटमेंट्स मिळालेले आहेत आणि मी आता म्हणजे रणजित कासले सरेंडर होणार. उद्या ते पुणे किंवा संभाजीनगर किंवा बीड या ठिकाणी स्वतःहून ते पोलिसांना शरण जाणार. कारण रणजित कासलेवर काही आरोप झालेले आहेत, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, अजूनही काही आरोप झालेले आहेत मित्रांनो. आणि रणजित कासलेने आता एक जरा जबरदस्त एक थोडक्यात असा काही बाण फेकलेला आहे की राजकारणात खळबळ उडणार. त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये आता धनंजय मुंडे स्वच्छ होऊन बाहेर येणार आणि धनंजय मुंडे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार. आता या ही घोषणा <laughs> रणजित कासलेने ज्या अर्थी केलेली आहे, आणि रणजित कासले पत्रकार बंधूंनी हे सुद्धा विचारलं की बाबा हे तुम्ही कोण कशाच्या जीवावर सांगताय, तर त्यांनी सांगितलं की जसे तुमच्या मीडियांचे सूत्र असतात तसे माझेही काही सूत्र आहेत, म्हणजे रणजित कासलेचे काही सूत्र आहेत, त्या सूत्रांनी सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करू शकतात. मित्रांनो, आणि त्याची मी मुलाखत आता एक लक्ष देऊन ऐकत होतो. त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, रणजित कासले ज्या सिस्टीमच्या विरोधात लढतोय, रणजित कासले जो गौप्यस्फोट करतोय, मग का खुलासा केला नाही आतापर्यंत यावर मुख्यमंत्र्यांनी, का खुलासा केला नाही उपमुख्यमंत्र्यांनी, का खुलासा करत नाहीत पोलीस खातं? रणजित कासले हे काय व्यक्तिमत्व, काय रसायन आहे याचा उलगडा अजून कोणालाही झालेला नाही मित्र. पण रणजित कासले हा मुरब्बी मुरलेला पोलीस खात्याचे बारकावेचे खडाना खडा माहिती असलेला हा अधिकारी.
आणि रणजित कासले सांगितले की मी आता स्वतःहून उद्या पोलिसांना शरण जाणार, स्वतःला अटक करून घेणार, त्यांना जे सस्पेंड ऑर्डर दिली ते ऑर्डर स्वीकारणार, कोण अधिकारी पी ए मीना मीना त्यांच्या चौकशीला मी सामोरं जाणार आणि पाहिजे असलं तर मी आठ पंधरा दिवस जेलमध्ये जाणार आणि पुन्हा जामिनावर सुटून मी माझे माझे जे बॉम्ब टाकायचा कार्यक्रम आहे तो मी चालूच ठेवणार. मित्रांनो, एक अधिकारी गृह खात्याचे धिंडवडे काढतोय, एक अधिकारी जो संपूर्ण पोलीस खात्याला चॅलेंज देतो की ढूंढते रह जाओगे, तुम्ही हुडकू शकत नाही मला, मी कुठे आहे. म्हणजे हे चॅलेंज, कारण त्यांनी सांगितलं की त्यांनी सायबरमध्ये काम केलेले दहा बारा वर्ष तर. आणि रणजित कासले हे रसायन काय आहे हे बीडकरांना माहिती आहे. रणजित कासले आणि वाल्मिक कराडशी काय नातं हे बीडकरांना माहिती आहे. आणि रणजित कासलेच्या दोन वर्षात सात बदल्या झाल्या. रणजित कासलेला च्या अकाउंटवर धनंजय मुंडेच्या किंवा वाल्मिक कराडच्या मदतीनं दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटवर आले. रणजित कासलेनं अजून काय आरोप केले की मी पोलीस खात्यातल्याच अधिकाऱ्यांना काही लाख लाख रुपयाचे टॅब दिले. मित्रांनो, त्याचं जे बोलणं आहे, त्याचं जे सांगणं आहे या बाबतीत कुठेतरी, आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको आहेत, कारण धनंजय मुंडेंची काही गुप्त माहिती आहे, ती गुप्त माहिती जर वाल्मिक कराडनं बाहेर सोडली तर धनंजय मुंडे सुद्धा त्यामध्ये सहआरोपी होऊ शकतात आणि त्याची शिक्षा धनंजय मुंडेंना होऊ शकते. म्हणून आता वाल्मिक कराडचं काम संपलं असं काल संजय राऊत सांगत होते की आता वाल्मिक कराडचं काम संपलं, आता वाल्मिक कराड सुट्टी. असं राजकारण होतं का मित्रांनो? क्षणभर जर विचार केला तर मग हे राजकारण फक्त कोणत्याही व्यक्तीला त्याच्या राजकीय स्वार्थासाठी वापरायचं आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचं. म्हणून याच भावनेतून रणजित कासलेला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी देण्याचा प्रयत्न झाला का? ही गोष्ट खरी आहे का नाही? तो हंड्रेड पर्सेंट डंकी की चोट पर सांगतोय की ही गोष्ट अगदी खरी आहे. तो चौकशीला सामोरे जायला तयार आहे. तो म्हणतो जी मिळेल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, म्हणजे रणजित कासले भोगायला तयार आहे. आणि त्यानं सांगितलेलं आहे की त्यांना कोण कोण अधिकारींनी येऊन वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी देण्याचा प्रयत्न केला, ती रक्कम पाच कोटीपासून पन्नास कोटीपर्यंत आहे मित्रांनो. आणि आज संपूर्ण आता त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर पोस्ट टाकलेली आहे की ते उद्या सरेंडर होत आहेत.
की त्यांनी सांगितलं की सिस्टीमच्या विरोधात मी पळू कशाला, मी जर रणजित कासले जर दोषीच नाहीये तर रणजित कासले हा पळणार कशामुळे? ज्यांनी गुन्हा केलाय ते पळतील, त्यांनी रणजित कासलेनं काय गुन्हा केलाय? आता रणजित कासलेचा गुन्हा काय आहे, रणजित कासलेनं गुजरातमध्ये अजून काय प्रकार केला त्याची चौकशी होईल, या गोष्टीत काय सजा होईल त्या व्हायची ती रणजित कासलेला होईल. पण रणजित कासलेनं आत्ता जो बॉम्ब टाकला की भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये आता धनंजय मुंडेंना वॉश केलं जाईल आणि भारतीय जनता पार्टीत त्यांचा आठ पंधरा दिवसात महिन्यात प्रवेश होण्याची शक्यता आहे. मग कदाचित त्यांना भारतीय जनता पार्टीनं ऑफर दिली का की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा, असं होऊ शकेल का? आणि रणजित कासले सांगतो की त्याचे जे सूत्र आहेत, आता तो सायबरमध्ये काम केलं आहे, त्याचे अनेक मित्र आहेत, त्याचे अनेक पोलीस खात्यामध्ये अधिकारी मित्र आहेत, त्याचे अनेक सी I D मित्र आहेत, त्या त्याला अशी कुठून माहिती मिळाली की वाल्मिक कराडची सुपारी धनंजय मुंडेंनीच दिली? मित्रांनो, विषय गंभीर आहे. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की विषय गंभीर आहे आणि याच्यात दररोज काहीतरी नवीन नवीन प्रगती होती आहे. म्हणून आता रणजित कासले हा स्वतःहून शरण येतोय की स्वतःला सरेंडर करून घेतोय, स्वतःहून पोलीस स्टेशनात हजर होतोय वारंट निघायच्या अगोदरच. मग ह्या सगळ्या आता त्यांच्या मागं वारंट निघालंय किंवा त्यांच्या मागं त्यांना शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे कमिटी, त्यांनी सांगितलं, रणजित कासलेने हे सुद्धा सांगितलं की त्याच्या रणजित कासलेच्या मागं कशाला मा मा एस I T पाठवताय किंवा पोलिसांचे श्रम वाया घालवताय, तेवढे श्रम जर तुम्ही कृष्णा आंधळेला शोधण्यात घातले तर कृष्णा आंधळे सापडेल सुद्धा कदाचित. मग आता कृष्णा आंधळेला काय झालंय, आसमान घेऊन गेला का पृथ्वी घेऊन गेली, कोण कुठं गेला, कुठं गेला कृष्णा आंधळे, याचाही शोध घेणं काळाची गरज आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रणजित कासले हा एक डेरिंगबाज अधिकारी. या डेरिंगबाज अधिकाऱ्याचे बीडला गरज आहे का? आणि आपण पाहतात मित्रांनो, मला एक थोडंसं अत्यंत क्लेशदायक झालेलं आहे कालपासून की काय पाहतोय आपण दररोज बीडच्या बातम्या. आता पुन्हा सिंधुदुर्गमध्ये तोच प्रकार झालाय म्हणे दोन वर्षापूर्वी त्याला असाच हे, मग आता हे बीड बिहार म्हणण्यापेक्षा आता महाराष्ट्र बिहार होतोय का? रणजित कासले हे सुद्धा सांगितले की बीडचा पालकमंत्री नाही तर गृहमंत्री महाराष्ट्राचा बदला म्हणतोय तो, तो डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनाच म्हणतोय की गृहमंत्री एकनाथ शिंदे यांना करा, की गृहमंत्री जर एकनाथ शिंदे केलं तर बीड कसं सुतासारखं सरळ होईल.
आता याच्यात काय काय होणार आहे? कारण प्रश्न असा आहे की या गृह खात्याचं दररोज दररोज हे धिंडवडे निघतायत दररोज. आता भारतीय जनता पार्टीच्याच एका पदाधिकाऱ्याचा माजलगावमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या समोर मर्डर झालेला आहे. आता तो मर्डर अनैतिक संबंधातून होता असं लोक सांगतायत. आता त्याचा पक्षाचा काही संबंध येत नाही, ही गोष्ट बरोबर आहे. पण हे जे पदाधिकारी म्हणून आपण जे स्वतःला निवडून नेमून घेतो त्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा वागणं, चारित्र्य आता तपासणं ही सुद्धा काळाची गरज झाली का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे जी काय आता कालपासून आपण हे खून म्हणजे पुण्यातलं ज्वेलर्सवरचा दरोडा आणि माजलगावमधला खून, उमरग्यामध्ये एका बिल्डरला त्याचा मर्डर झालेला आहे उमरग्यामध्ये. म्हणजे आता हे धाराशिवपर्यंत आलेलं आहे. म्हणजे हे जे गुंडगिरी, खून, बलात्कार, घरफोडी हे फार मोठं चॅलेंज आता ह्या गृह मंत्रालयाच्या समोर आलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यातून आता रणजित कासलेसारखे हे अधिकारी असे दररोज काहीतरी बॉम्ब फोडतायत. मग आता रणजित कासलेला का असा काही निरोप मिळालेला आहे की तुम्ही सरेंडर व्हा, तुम्ही शरण जा आणि तुम्ही तुमचं काय ते म्हणणं मांडा, खात्यात मांडा, खात्यात तुमचं दखल घेईल, असा काही शब्द मिळालेला आहे का की जेणेकरून आज रणजित कासलेने सांगितले की ते उद्या शरण येत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रणजित कासले शरण येतील का रणजित कासलेवर दबाव आलेला आहे का रणजित कासले खरं बोलून खरंच या सिस्टीमच्या विरोधात लढणार आहेत? आपल्याला काय वाटतं जरूर लिहा. भेटूया पुन्हा अजून एका नवीन. पण एक गौप्यस्फोट जो आता आहे जे रणजित कासलेने, आता रणजित कासलेच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा? तर रणजित कासले स्वतः सांगतात की मी बेवडा आहे, मी दारू पितो, पण आता मी ठरवलेले की मला काही पत्रकार मित्राने सांगितलं की मला काही राजकीय मित्राने सांगितलं की मला पोलीस अधिकारींनी काही ज्यांना ते पोलीस अधिकाऱ्यांना मानतात अशा अधिकाऱ्यांनी त्यांना काही सूचना केल्या की रणजित तुम्ही आता हे दारू प्यायचं, दिवसा दारू पिऊ नका. त्यांनी सा आज सांगितलं, त्यांनी जाहीर मुलाखतीत सांगितले की मी आता दिवसा दारू पिणार नाही. तसं ते आज दारू पिलेले नव्हते आणि त्यांनी सांगितले की मी रात्रीसुद्धा आता पिणार नाही. एवढी हे रणजित कासले नावाच्या व्यक्तिमत्वानं जाहीरपणे शपथ घेतलेली आहे. आणि मित्रांनो, काय झालेलं आहे की आता रणजित कासलेचा जो पहिला व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये रणजित कासले दारू पिलेले होते आणि त्यांनी सांगितले की दारू पिणारा माणूस कधी खोटं बोलत नाही, मी दारू पिलेलो आहे. पण आता ते सांगतात की मी आता पूर्णपणे शुद्धीवर ही मुलाखत देतोय. तर त्यांनी जे शुद्धीवर मुलाखत दिली तर रणजित कासलेची दारू सुटो, रणजित कासले पुन्हा ड्युटीवर जॉईन हो. आणि रणजित कासले ज्या पद्धतीने सिस्टीमच्या विरोधात लढतायत, या सिस्टीमच्या विरोधात लढणारा एक अधिकारी असा आहे की जो पोलिसांना चॅलेंज देतोय.
पकडून दाखवा. हे हे कितपत आश्चर्यजनक गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? रणजित कासले खरंच खरं बोलतायत? खरंच धनंजय मुंडे भाजपत जाणार? आणि खरंच धनंजय मुंडेंनीच सुपारी दिली का? याच्यावर आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट्स लिहा. भेटूया नवीन बातमीसोबत. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.